बलात्कार झालेली मुलगी. कॉलेजमधल्या परीक्षेचा पहिलाच दिवस. नेमकं माझ्या पुढच्याच बेंचवर तुझा नंबर आलेला. तुझ्या मागच्या बेंचवरच मी आहे हे तुला माहीत नव्हतं आणि माहीत असण्याचं काही कारणही नव्हतं. दहावी पास झालेल्या मुलांना कॉलेज म्हणजे काय याचा पत्ता पण नसतो. म्हणजे पंखही फुटलेले नसतात आणि त्यात जर कॉलेजचं कॅम्पस आणि नाव मोठं असलं तर मग रुळण्यापेक्षा बिचकायला जास्त होतं. त्यातही माझ्यासारखा बुद्धी, रंगरूपाने एकदमच कंडम मुलगा असला तर मग काही विचारायलाच नको. पण तुझी गोष्ट वेगळी होती आणि तू अशी अचानक माझ्या पुढच्याच बेंचवर मला दिसशील असा मी कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता. कारण मागच्या सत्रात जवळजवळ 15 दिवस कॉलेज तुझ्यामुळे पूर्ण बंद होतं. तुझ्या बाबतीत जे घडलं होतं त्यावरून सगळं वातावरण ढवळून निघालं होतं. मोर्चे, आंदोलनं, निषेध, चौकशा सुरू होत्या. कॉलेजच नव्हे तर पूर्ण शहर तुझ्यावर घडलेल्या त्या भयानक घटनेने हादरून गेलं होतं. होय, आमच्या कॉलेजच्या पवित्र आवारात भर दिवसात तुझ्यावर काही गुंड मुलांनी सामूहिक बलात्कार केला होता. त्यावेळी माझ्या वयाच्या मुलाला बलात्कार म्हणजे काय असते हे माहीत नव्हतं, पण ही खूप वाईट गोष्ट असते एवढंच माहिती होतं. आपल्या वर्गातल्या मुलीसोबत हे घडलं याचा राग होता, चीड होती आणि खरं सांगू का एक विकृत कुतूहल पण होतं की तू आता त्या घटनेनंतर कशी दिसत असेल, कशी वागत असेल. कारण त्यानंतर तू 6 महिने कॉलेजला आलीच नव्हती. कॉलेज सोडलं होतं की काय काहीच माहिती नव्हतं. बलात्कार झालेली मुलगी बलात्काराच्या आधी कशी असते, अशी घटना घडून जाते तेव्हा तिचं भावविश्व कसं असतं, तिच्याकडे बघण्याच्या नजरा कशा असतात, तिनं हा प्रसंग घरी कसा सांगितला असेल, त्यावेळी घरच्यांची काय मनस्थिती झाली असेल, आठवून आठवून किती वेळा त्या यातना पुन्हा पुन्हा सहन केल्या असतील, किती वेळा ते मरण अनुभवलं असतील, तिने काय निर्णय घेतला असेल, एखाद्या स्त्रीवर बलात्कार करावा असं का वाटतं किंवा असं वाटण्यासारखं तिच्यामध्ये असतं तरी काय? मनामध्ये फक्त प्रश्नच प्रश्न निर्माण झाले होते. मी अगोदरच सांगितलं आहे की तुझी आणि माझी ओळख असण्याचा काही प्रश्नच नव्हता, पण त्या 6 महिन्यात जे घडलं होतं कॉलेजमध्ये ते फार भयंकर होतं. तुझ्यावर अत्याचार करणारे गुंड मुलं कॉलेजच्याच मॅनेजमेंटमधल्या बड्या बड्या धडांची बिघडलेली, सगळं कॉलेज आपल्या बापाची खाजगी मालमत्ता समजणारी नालायक अवलाद, दारू, सिगारेट, व्यसन अगदी राजरोस करणारी, पण अफाट संपत्ती बाळगून असणारी.
जेव्हा या मुलांचा बचाव केला गेला आणि तुलाच यात वाईट चालीची मुलगी म्हणून बदनाम केलं गेलं, खरंच सांगतो, तेव्हा मी स्वतःला माणूस म्हणून म्हणवून घेण्याचा हक्क गमावला. मीच नव्हे तर जे जे याला खरं मानत होते त्या साऱ्यांनी. पैशाने काय करता येतं हे खूप लहान वयात मला समजलं. गुंड मुलं काही दिवसांनी पुन्हा कॉलेजच्या आवारात दिसायला लागली आणि जिच्यावर अन्याय झाला होता, अत्याचार झाला होता, ती तू मात्र 6 महिने कॉलेजला दिसत नव्हती. आज अचानक तू माझ्या पुढच्याच बेंचवर खाली मान घालून पेपर द्यायला आली तेव्हा मीच काय पण सगळा वर्ग अवाक झाला. तुला कल्पना नव्हती, पण तुझे काळेशार मऊ केसांनी एक बट मागच्या बाजूने माझ्या बेंचवर येऊन विसावली होती. कुणास ठाऊक, पण त्या केसांची बटेमध्ये मला सगळ्या स्त्री जन्माच्या वेदनांचा गुंताळा झालेला दिसत होता. मला ते केस जिवंत स्त्रीचे वाटतच नव्हते. शरीराने जिवंत पण मनाने मृत. भावनांचा मनात एवढा कल्लोळ माजला होता की मी पेपर लिहूच शकलो नव्हतो. तुझी ती अबोल यांत्रिक हालचाल इतकी मनावर जखम करून गेली की दुसऱ्या दिवशी पेपर असताना मी कॉलेजच्या ऑफिसमध्ये गेलो आणि अर्ज लिहून सांगितलं की सर, मला कॉलेज सोडायचे आहे, मला लिव्हिंग सर्टिफिकेट द्या. मला माहिती आहे की ही काही तुझ्यावरच्या अन्यायाचा प्रतिकाराचा मार्ग नव्हता. फक्त मी त्या बलात्कारी वास्तूत शिक्षण घेतलं नव्हतं एवढंच समाधान मला मिळालं.